ज्यावेळेस आपण कोर्टामध्ये एखादी केस किंवा एखादा दिवाणी दावा घेऊन जातो त्यावेळेस आपल्या कानावर निशाणी क्रमांक म्हणजेच एक्झिबिट नंबर हा शब्द पडत असतो. थोडीशी चर्चा करून माहिती घेतल्यानंतर आपणास हे कळते की आपण जे कागद, जे दस्तऐवज कोर्टासमोर दाखल करतो त्याबाबत कोर्टाच्या लक्षात यावे यासाठी कोर्ट त्या कागदपत्रांना एक विशिष्ट क्रमांक देत असतात आणि याच विशिष्ट क्रमांकाला कायद्याच्या भाषेत म्हणा किंवा तुम्ही आम्ही निशाणी क्रमांक आणि एक्झिबिट नंबर असे म्हणतो. मग कोर्टासमोर दाखल केलेल्या प्रत्येक कागदपत्राला निशाणी क्रमांक दिला जातो का? तर नाही, कोर्टासमोर दाखल केलेल्या प्रत्येक कागदपत्राला निशाणी क्रमांक दिला जात नाही. मग कोणत्या कागदपत्रांना निशाणी क्रमांक दिला जातो किंवा ज्या कागदपत्रांना निशाणी क्रमांक दिला जातो त्याचा काही वेगळा क्रायटेरिया किंवा वेगळा निकष असतो का? कशाच्या आधारावर निशाणी क्रमांक दिला जातो? या आणि अशाच काही प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. मित्रांनो, एक्झिबिट म्हणजेच निशाणीबद्दल दिवाणी प्रक्रिया संहितेच्या ऑर्डर तेरा रूल चारमध्ये सांगितले गेले आहे. कोर्ट कारवाईच्या दरम्यान अनेक अनेक कागदपत्रे कोर्टासमोर येत असतात. जसे की काही कागदपत्रे पक्षकार दाखल करत असतात, तर काही कागदपत्रे फौजदारी केसेसमध्ये पोलिसांनी जप्त केलेली असतात, तर काही कागदपत्रे जुन्या प्रोसिडिंगमधून कोर्टासमोर आणली जात असतात. परंतु आपण या सर्वांमधील दोनच प्रकारच्या कागदपत्रांबद्दल चर्चा करणार आहोत. म्हणजे ती कागदपत्रे की ज्यांना कोर्टाने निशाणी दिलेली असते आणि ते पुराव्याच्या कामी वाचता येतात, आणि दुसरी म्हणजे ती कागदपत्रे की जे पक्षकारांनी दाखल तर केलेली असतात, कोर्टाने त्यास अद्याप निशाणी क्रमांक दिलेला नसतो. आता पाहूयात की अशी कोणती कागदपत्रे असतात की ज्यांना कोर्ट निशाणी देतात. प्रथम आणि महत्त्वाची बाब म्हणजे अशी कागदपत्रे की जी एका पार्टीने दाखल केलेली आहेत आणि विरुद्ध पार्टीने देखील ती कागदपत्रे मान्य केलेली आहेत, म्हणजेच ॲडमिट केलेली आहेत, त्यास कोर्ट लगेचच निशाणी क्रमांक देऊन टाकतात. उदाहरणाने समजून घ्यायचे झाले तर समजून चालूयात की रमेश आणि सुरेशमध्ये खरेदी खतासंदर्भाने वाद आहे आणि ते खरेदीपत्र रमेशने दाव्यामध्ये दाखल केलेले आहे आणि सुरेशने रमेशच्या दाव्यास कैफियत देत असताना आमच्यामध्ये दाव्यात दाखल असलेला खरेदी दस्त झालेला होता हे मान्य केले तर रमेशला तो खरेदी दस्त वेगळा असा सिद्ध करावा लागणार नाही आणि सुरेशने तो दस्त मान्य केलेला असल्याने कोर्ट त्या दस्ताला लगेचच निशाणी क्रमांक देतात. पण दुसऱ्या प्रकारची कागदपत्रे पाहूयात की कोर्ट त्यास निशाणी क्रमांक देत नाहीत. वादीस ती कागदपत्रे साक्षीदार वगैरे देऊन कोर्टासमोर सिद्धच करावी लागतात. समजून चालूयात की रमेश आणि सुरेशमध्ये वडिलांनी करून दिलेल्या मृत्यूपत्रासंबंधाने एक दिवाणी दावा सुरू आहे आणि जर सुरेश असे मृत्यूपत्र नाकारत असेल तर रमेशला मृत्यूपत्रावर नमूद साक्षीदार कोर्टासमोर देऊन ते मृत्यूपत्र सिद्ध करावे लागेल.
आणि मगच त्यास कोर्टातर्फे निशाणी दिली जाईल आणि ते पुराव्यात वाचले जाईल. यासोबत अनेक कागदपत्रे अशा प्रकारची देखील असतात की जी ओरिजिनल नसतात किंवा त्या ओरिजिनलची झेरॉक्स किंवा सत्यप्रत असतात. तर अशी कागदपत्रे देखील ती कागदपत्रे दाखल करणाऱ्या व्यक्तीस कोर्टासमोर सिद्ध करावी लागतात. परंतु यासाठी एक वेगळा मार्ग आहे की ज्याद्वारे आपण ही कागदपत्रे कोर्टासमोर दाखल करून त्याद्वारे ती सिद्ध करून घेऊ शकतो. आणि याकरिता येतो तो आपला पुढील मुद्दा म्हणजेच प्राथमिक पुरावा म्हणजेच प्रायमरी इव्हिडन्स आणि दुय्यम पुरावा म्हणजेच सेकंडरी इव्हिडन्स. पुराव्याचे हे दोन प्रकार तुम्हाला समजले की तुम्हाला कोणत्याही प्रकारचे कागद कोर्टासमोर सिद्ध करता येतात. भारतीय साक्ष पुरावा अधिनियम दोन हजार तेवीसचे कलम छप्पनमध्ये हे स्पष्ट सांगितले आहे की पक्षकाराने त्याचे दस्तऐवज एकतर प्राथमिक पुरावा किंवा दुय्यम पुरावा या दोन्हीपैकी एका प्रकारे द्यायचा आहे. कलम सत्तावन्नमध्ये नमूद तरतुदीप्रमाणे प्रायमरी इव्हिडन्स म्हणजे असा कागद असतो की जो मूळ म्हणजेच ओरिजिनल दस्तऐवज असतो, जसे की एखादा खरेदी दस्ता असेल किंवा मृत्यूपत्र असेल किंवा एखादा करारनामा असेल. आणि याच कायद्याच्या कलम अठ्ठावन्नमध्ये सेकंडरी इव्हिडन्सबद्दल सांगितले आहे. त्यानुसार सेकंडरी इव्हिडन्स म्हणजे एखाद्या कागदपत्राची झेरॉक्स प्रत किंवा त्या कागदपत्राची सत्यप्रत असते. आणि अशा दुय्यम पुराव्यास कायद्यामध्ये तोपर्यंत मान्यता नाही जोपर्यंत एखादा पक्षकार तो कागद माझ्याकडून हरवला आहे, फाटला आहे, नष्ट झाला आहे आणि त्यामुळे कोर्टाने त्याची झेरॉक्स किंवा सत्यप्रत दुय्यम पुरावा म्हणून ग्राह्य धरावा असा कोर्टासमोर अर्ज देऊन तो अर्ज मंजूर करून घेत नाही. आता आपल्याकडे जो सातबारा उतारा असतो किंवा जो फेरफार असतो तो देखील ओरिजिनल नसतो, तो देखील ओरिजिनलवरून झेरॉक्स करून त्याची ट्रू कॉपी म्हणजे सत्यप्रत केलेली असते. त्यामुळे तो दुय्यम पुरावा जरी असेल तरीही कोर्ट त्यास निशाणी देतात, कारण ते सरकारी कागद असते. आता पुन्हा मूळ मुद्द्याकडे आणि आजच्या व्हिडिओमधील प्रश्नाकडे येऊयात की आपण दाखल केलेल्या कागदपत्रांना कोर्ट निशाणी कसे देतात, त्यासाठी कोणकोणते क्रायटेरिया असतात. तर बघा, तुम्ही मूळ कागदपत्रे कोर्टासमोर तुमच्या प्लेडिंगच्या समर्थनार्थ दाखल करत असाल आणि विरुद्ध पक्षकार ते मूळ कागद ॲडमिट करत असेल तर कोर्ट त्यास निशाणी क्रमांक देऊन ते कागद पुराव्यामध्ये वाचतात. त्याचप्रमाणे जर समजा तुम्ही मूळ कागद जरी दाखल केले आणि विरुद्ध पक्षकारांनी ते ॲडमिट केले नाही तर त्या कागदपत्रांच्या सिद्धतेसाठी साक्षी साक्षीदार देऊन ते कागद सिद्ध करावे लागतात आणि त्यानंतर कोर्ट त्यास निशाणी क्रमांक देऊन ते पुराव्यामध्ये वाचतात. जर तुमच्याकडे ओरिजिनल म्हणजेच मूळ कागदपत्रे नसतील तर कोर्टास विनंती अर्ज करून माझ्याकडील झेरॉक्स प्रत किंवा सत्यप्रत निशाणीकृत करून पुराव्यामध्ये वाचावी असे कोर्टास कळवावे लागते. तसा विनंती अर्ज करावा लागतो. कोर्टाने जर तुमचा विनंती अर्ज मंजूर केला तर आणि तरच त्या दस्तऐवजाला निशाणी क्रमांक दिला जातो आणि तो पुराव्यामध्ये वाचला देखील जातो. म्हणजेच तुम्ही कोर्टासमोर दाखल केलेल्या कागदपत्रांना निशाणी क्रमांक मिळून ते पुराव्यामध्ये वाचले जावे असे तुम्हाला वाटत असेल तर प्रायमरी इव्हिडन्समध्ये मोडते का सेकंडरी इव्हिडन्समध्ये मोडते ते पहा आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कृती करा. तर आणि तरच तुमचे कागद अथवा दस्तऐवज निशाणीकृत होतील, कारण जोपर्यंत तुमचे कागद निशाणीकृत होत नाहीत तोपर्यंत ते कागद तुमच्या केसच्या कामी पुराव्यामध्ये वाचले जात नाही आणि मग आपण कोर्टास दोष देत बसतो की एवढे पुरावे दाखल केले तरी कोर्टाने आमच्या विरुद्धच निकाल दिला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोर्ट कागदपत्रांना निशाणी देताना कोणकोणते क्रायटेरिया वापरतात हे पाहिले. तसंच प्राथमिक आणि दुय्यम पुरावा म्हणजे काय असतो हे देखील पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.